सर्वे साचार तरी एक शिष्ट द्यावा पाठवून, त्यांचे करी समाधान विदुर कृपाचार्य भीष्मद्रोण.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
युद्ध न करवे साचार, साम करावे हा निर्धार. धर्मे धूत खेळून समग्र राज्य आपुले हरविले.
गोपाल कृष्ण भगवान की जय. असो ग्रंथ करते श्रीधर स्वामी या पांडव प्रताप ग्रंथाची कथा सांगत असताना सांगू लागलेत, ज्यावेळेस विराट नगरीच्या शेजारी उपलव्य नगरामध्ये सर्व पाच पांडव, भगवान श्रीकृष्ण, बलरामदादा आणि सर्व राजेची सभा बसली आणि त्या सभेमध्ये पांडवांना राज्य मिळण्यासाठीचा जो काही विचार विनिमय चालू आहे आणि तो विचार विनिमया चालू असताना त्या राजसभेमध्ये बलरामदादा बोलू लागलेले किंवा आता कौरवांना मारण्यापेक्षा, अगर त्यांच्याबरोबर युद्ध करून राज्य घेण्यापेक्षा अगोदर काय करा, त्या असणाऱ्या हस्तिनापुरामध्ये भीष्माचार्यासारखे महान राजे, कृपाचार्यासारखे गुरुवर्य, द्रोणाचार्यासारखे गुरुवर्य आहेत आणि त्या सर्व शहाणे माणसं आहेत, राजेत, असा एक आपला दूत पाठवा की त्या दूतानं त्या भीष्माचार्यांना कृपाचार्यांना संबोधून या पांडवांचं राज्य देतील आणि असा काहीतरी विचारवंत एखादा दूत पाठवा, असा त्या राजसभेमध्ये बलरामदादा बोलू लागलेले.
शकुनीचा न्याय काय तेथ, तो सात्यकी बोले क्रोधयुक्त. म्हणे कृष्णाग्रजा तू यथार्थ, दुर्जनाचा पाठीराखा.
मग ज्या वेळेस बळीराम दादा त्या राजसभेमध्ये नीतीच्या न्यायाच्या गोष्टी सांगत होते, त्यावेळेस बलरामदादा म्हणले किंवा त्या शकुनीला नावं ठेवू नका, या असणाऱ्या राजसभेमध्ये किंवा या राजांच्या त्या शकुनीनं काही केलं नाही, शकुनीची काही चूक नाही, असं म्हणल्यावर जो सात्यकी तो सात्यकी बलराम दादाला बोलला, म्हणू लागलेत की हे बलरामा, तू असाच दुष्टांचा पाठीराखा आहेस, त्या दुष्ट असलेल्या कौरवांचा पाठीराखण करतोस आणि या सज्जन पांडवांचा द्वेष करतोस. तू सुद्धा दुर्जन आहेस, दुर्जनांचा पाठीराखा आहेस. म्हणून त्या सात्यकी त्या बलराम दादाला म्हणू लागलेले.
धर्मराज भोळा अत्यंत, दुर्जनी कपटी जिंकिले सत्य. उद्या कौरवरणी मारून समस्त धर्मा पुढे पोहोडवी.
हे बलराम, अरे त्या असणारा कौरव आहेत, त्या कौरवांनी शकुनीच्या म्हणण्यानुसार कपटाचं दूत खेळलं आणि हा असणारा भोळा भाबडा धर्मराजा, त्याला काही कपटाचं कळालं नाही आणि कपटानं धर्मराजाला हरविलं आणि त्या धर्मराजाचं राज्य हिरावून घेतलं आणि त्यांना वनवासामध्ये पाठविलं. अशा प्रकारचं त्या असणाऱ्या कपटानं धर्माला जिंकलंय आणि तू त्यांची पाठराखण करतोस. पण लक्षात ठेव, उद्याच्याला मी ज्यावेळेस युद्ध चालू होईल त्यावेळेस मी त्या सर्व कौरवांना मारील आणि त्यांचे मारून मुंडके या धर्मराजाच्या समोर आणून पायावर टाकीन, असा तो दम देऊन बलराम दादाला बोलू लागलेला आहे.
महापुरुषार्थी पंचवीर हे प्रति पांडव पंचकुमार, हा प्रत्यर्जुन सौभद्र या पुढे समरी कोण तगे.
अरे बलराम दादा, अरे हे जे असणारे पांडव आहेत का, हे पांडव महान महान असे वीर आहेत आणि या पृथ्वी तलावर हे पंचसिंहासारखे, यांच्या पुढं कोण टिकणार आहे? अरे हा बघ, हा असणारा अर्जुन, या अर्जुना इतका धनुर्धर या पृथ्वी तलावर कुणी नाही आणि त्याच्याच बरोबरीचा त्याचा असणारा मुलगा हा अभिमन्यू आहे. यांच्यासमोर कुणीच युद्ध करू शकणार नाही आणि असा तो सात्यकी बलराम दादाला बोलू लागलेला आहे.
क्षत्रिय धर्म हा साचार की दुर्जन संहारावे समग्र, दृष्टी देखता मारक विखार तोंडादी ठेसावे.
अरे बलराम, या असणाऱ्या क्षत्रियांचा एक असा क्षत्रियाचा नियम आहे की जर कोणी दुष्ट दुर्जन असेल तर त्या दुर्जनाला शिक्षा लावली पाहिजे आणि त्याला सत्मार्गावर आणलं पाहिजे, धर्माचं राज्य केलं पाहिजे.
जसं एखादा वेळेस मोठा विषारी साप आहे आणि त्या जर का सापाला बघून जर सोडलं तर तो दंश करून नक्की सज्जनाला त्रास देऊ शकतोय. त्याच पद्धतीनं त्या सापाला बघितल्याबरोबर त्याचा अगोदर तोंड ठेचलं पाहिजे आणि त्याला संपून टाकलं पाहिजे. तसं हाय असणारे कौरव हे दुर्जन आहेत, त्यांना आता मारलं पाहिजे आणि या सज्जन असलेल्या धर्मनीतीच्या पांडवांना संरक्षण दिलं पाहिजे, असा तो सात्यकी बलराम दादाला बोलू लागलेला आहे.
की व्रचिक दृष्टी देखून पादरक्षणे करीजे चूर्ण, परपीडक संहारून आधी टाकावे धर्म हा.
अरे बलराम ना बळीराम, हा असणारा एक असा धर्म आहे किंवा असे नीतिशास्त्र आहे की जसा एक अर्धा इचू आहे आणि इचाला बघितलं, इचू अचानक येऊन एखाद्या वेळेस माणसाला चावून त्याला दंश चावून त्यांना पीडा देतोय. त्याच पद्धतीनं हे जे असणारे कौरव आहेत हे दुष्ट आहेत, दुर्जन आहेत. ह्यांना जर तसंच ठेवलं तर हे नक्की या पांडवांबरोबर सज्जनांना युद्ध करून पुन्हा त्रास देतील. त्याच्यासाठी या दुर्जनांना अगोदर मारलं पाहिजे आणि या सज्जनांचं रक्षण केलं पाहिजे, असा तो सात्यकी बोलू लागलेला आहे.
धर्मे यावरी तत्वता कदा न धरवी नम्रता, राज्य न देता समजता मृत्युनगरा धाडावे.
आणि हे असणारे हे असे दुर्जन आहेत की हे दुर्जन कसे येतात, ह्यांना नीती कळत नाही, धर्म कळत नाही आणि धर्म आणि नीती कळत नसल्यामुळं यांना शिक्षा करून यांना नक्कीच यमसदनाला पाठविलं पाहिजे आणि या धर्मानं चालणाऱ्याचं संरक्षण केलं पाहिजे, असा तो सात्यकी बोलू लागलेला आहे.
राज्य घ्यावे हिरोन, अथवा आपले वेचावे प्राण, मग काय व्यर्थ वाचून षडवंत संसारी.
आता तो असणारा सात्यकी त्या बलराम दादाला, सात्यकी बलराम दादाला बोलू लागलेत की हे बलराम, या असणारे हे जे काही दुर्जन आहेत यांना दुर्जनांना शिक्षा लावली पाहिजे, शिक्षा लावून त्यांना यमसदनाला पाठविलं पाहिजे आणि या हे जे काय धर्मांच्या नीतीचे जे काय पांडव आहेत त्यांना राज्य दिलं पाहिजे. नाही जर असं केलं तर आपणही त्या दुर्जनासारखेच शूरवीर नाहीत, शंड आहेत, असा तो सात्यकी गर्जना करून सभेमध्ये बोलू लागलेला आहे.
धर्मा एक माझे उत्तर, धाकटे अथवा वडील वीर, त्यास सांगून पाठवी नमस्कार, वचने नम्र बोलावी.
मग तो असणारा ज्या वेळेस त्या सभेमध्ये दूत पाठवण्याचं ठरलं त्यावेळेस तो धर्मराजाला सांगू लागले की हे धर्मा, असा एक दूत पाठवायचा की जे असणारे वडीलधारे त्या सर्व वडीलधाऱ्या लोकांना नम्रपणानं बोलून त्यांचं मन जिंकता आलं पाहिजे, असा एक हुशार असणारा दूत हस्तिनापुराला पाठविला पाहिजे, असा विचार त्या ठिकाणी चालू आहे.
आपल्या सामर्थ्ये वैभवे करुणा शत्रू विभांडावे संपूर्ण, इतके नव्हे तरी कृष्णवदन करून जावे वनांतरी.
मग त्या ठिकाणी तो
आपल्या सामर्थ्य वैभवे करुणा शत्रू विभांडावे संपूर्ण, इतके नव्हे तरी कृष्णवदन करून जावे वनांतरी.
मग त्या ठिकाणी धर्मराजाला सांगू लागलेत की हे धर्मा, अरे आपल्या सामर्थ्यानं, आपल्या वैभवानं, आपल्या शूरपणानं हे जी काय दुष्ट कौरव आहेत ह्यांच्याबरोबर युद्ध केलं पाहिजे आणि त्यांना शिक्षा देऊन आपण राज्य घेतलं पाहिजे. आणि असं जर करता नाही आलं तर मग आपण आपलं तोंडाला काळं लावून वनामध्ये निघून गेलं पाहिजे, असा त्या ठिकाणी धर्मराजाला नीती सांगू लागलेले.
यावरी द्रौपदी बोले वचन, परम परमात्मा दुर्योधन, त्याशी गेलिया ही प्राण, मृदुवचन न बोलावे.
मग ज्या वेळेस असा सर्व राजसभेमध्ये दूत पाठवायचा, त्या दुष्ट दुर्जनांना नम्रपणानं बोलायचं आणि त्यांच्याकडून नम्र बोलून राज्य घ्यायचं असा विचार चालू होता. त्यावेळेस त्या ठिकाणी द्रौपदी आली आणि द्रौपदी त्या सभेमध्ये येऊन बोलू लागली की हे सभाजनांनो, तो जे असणारा दुर्योधन आहे का, तो दुष्ट आहे, चांडाळ आहे आणि त्या दुष्ट चांडाळ दुर्योधनाला नम्र बोलायचं नाही, त्याला शिक्षाच लावायची, अशी असणारी द्रौपदी त्या सभेमध्ये येऊन बोलू लागलेली.
उरक व्याघ्र विकार पाहे, यासी मृदू बोलोनी साध्य काये, पत्रे पाठवणी सकळ राये सत्वरादी बोलावा.
मग ती असणारी द्रौपदी सांगू लागली की जर हे जी काय दुर्योधन आणि हे कौरव हे दुष्ट दुर्जन आहेत, त्यांना किती जरी प्रेमानं बोललं तरी पण ते दुष्ट ते दुष्टच आहेत. कसे दुष्ट आहेत की ग्रंथकर्त्यांनी दृष्टांत देऊन सांगितला, एक अर्धा वाघ आहे, वाघाला वाघ म्हणलं तरी तो झडप घालणार आहे किंवा तो शिकार करणार आहे, आणि वाघोबा म्हणलं तरी तो शिकारच करणार आहे. तसं यांना किती मृदू बोललं तरी वाघ कुत्र्याचं शिपूट वाकडच राहणार आहे, त्यांच्यात काही फरक पडणार नाही, अशी द्रौपदी त्या सभेमध्ये बोलू लागलेली.
त्वरा करा आता बहुत भगदत्तादी राजे समस्त, 56 देशीचे नृपनाथ बोलावा सत्वर त्याधी.
आता काय करा, आता कसलाच विचार करू नका. अगोदर या पृथ्वी तलावरले जे महान महान राजे आहेत, त्यांना पत्र पाठवा, पत्र पाठवून आपलंसं करा, आपल्याकडं बोलून घ्या. असे असणारे या पृथ्वीवरचे भगदत्तासारखे महान महान राजे आहेत, त्यांना बोलून घ्या, असा विचार सांगू लागलेले.
चतुर.